हॅलो, नमस्कार. स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं माझ्या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंगळवारला आमच्याकडे असतो बाजार आणि मी श्रीश आणि श्रीशच्या पप्पांसाठी नॉनव्हेज स्पेशल बनवला आहे बिर्याणी आणि चिकन करी. सध्या ब्लॉग बनवणं तर बंदच केला आहे, पण ही छोटीशी क्लिप आहे जी मी लॉंग व्हिडिओसाठी अपलोड करते आहे. प्लस याचा शॉर्ट व्हिडिओ बनवला आहे.
छान बनवलं. गुलाबजामुन. काय? बस बस इथे.
झटपट होणारी आणि सिम्पलशीच बिर्याणी मी ह्या दोघांसाठी केली होती आणि याला यावेळेस कलर वगैरे काही टाकले नव्हते. श्रीश शाळेत गेला होता सकाळी, तर त्याला 12:30 वाजता घेऊन आली. तोपर्यंत बिर्याणी शिजून झाली होती आणि इथे यांचं ताट मी रेडी करून देत होती. तर त्याच्यासाठी अगोदर चिकन 65 केलं होतं, पण त्यांनी काही खाल्ले नाही, कारण बिर्याणी असल्यावर त्याला बाकीचं काही पाहिजेच नाही. आणि मिस्टरांनासुद्धा खूप आवडते, पण सोबत रस्सा पाहिजे. तर मठ्ठा मी करणार होती, पण दहीवाली काही आली नाही, त्यामुळे मग चिकनचे म्हणजे उरलेल्या चिकनची मध्येच मी चिकन करी बनवली थोडीशीच, चव यायला पाहिजे रस्स्याला म्हणून. आणि अशा प्रकारे आमची ही बिर्याणी रेडी झाली. तर हा आहे ताट, नॉनव्हेज स्पेशल ताट, चिकन बिर्याणी, चिकन 65 आणि चिकन करी. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
कशी बनली बिर्याणी? शाबासकी देत आहे तू. कशी बनली सांग ना.